पुणे नाशिक महामार्गावर सततची वाहतूक कोंडीने हैराण झालेल्या नागरिकांना आता रस्त्यावरील खड्डे जीवघेणे ठरत आहेत. चाकण तळेगाव चौकादरम्यानचा सेवा रस्ता खड्ड्यात गेला आहे. या सेवा रस्त्यावर पावसाचे पाणी साचून रस्त्यावरील खड्डे चालकांना दिसत नाहीत. यामुळे दुचाकी आणि तीनचाकी वाहनांसाठी हे खड्डे जीवघेणे ठरत आहेत. तळेगाव बाजूकडून आंबेठाण चौकाकडे येणारी रिक्षा सेवा रस्त्यावरून येत असताना खड्ड्यात पाणी साचल्याने चालकास खड्ड्यांचा अंदाज आला नाही, त्यामुळे रिक्षा पलटी झाली. यामध्ये एक ज्येष्ठ महिला अडकल्याने तिच्या जीवावर हा अपघात बेतला असता, परंतु दैव बलवत्तर म्हणून कुठेही महिलेला इजा पोहोचली नाही. सरकारच्या निष्क्रियतेचा फटका सर्वसामान्य लोकांना बसत आहे. महामार्गाच्या नूतनीकरणाचे तातडीने करावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.